जय शिवराय मित्रांनो, आज पावणे पाच वाजता आपण लॉग इन केलेलं आहे. आज एकोणीस मार्च तर बुधवार आणि आता ओला उबेर रॅपिडो तीनमध्ये लॉग इन केलेलं आहे. आज बघूया किती बिझनेस होतो, कसा बिझनेस होतो. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा. तर चालू करूया आज. तर तिन्हीमध्ये लॉग इन केलेलं आहे आपण, तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपण आहोत डी वाय पाटील कॉलेज रावेत येथे. आता बघूया. तर आता आपण आहोत डांगे चौकात आणि डांगे चौकात आपण थांबलोय, बराच वेळ झाला पण ट्रिप काय वाजत नाहीये. तर बघा आपण कॉलेजवर होतो आणि कॉलेजवरून आपण पहिली ट्रिप घेऊन गेलो ताथवडेमध्ये आणि ताथवडेवरून आपण डांगे चौकात ओलाची ट्रिप घेऊन आलो. एक उबेर एक ओला झालेली आहे. तर जोक बघा काय होतंय की उबेर म्हणतंय कस्टमरला मीटरकडून पैसे घ्यायचे, मीटरप्रमाणे कस्टमरला तुम्ही बसवलं तर मीटर टाकायचा आणि मीटरला जे होतील ते पैसे, आणि बिलिंगमध्ये जे दाखवत आहे ते फक्त संदर्भासाठी आहे, म्हणजे संदर्भासाठी असं उबेरचं म्हणणं आहे. पण कस्टमर काय पैसे जे आहे तेच दाखव, म्हणजे कस्टमरला जे पैसे दाखवले ना तेच पैसे कस्टमर देत आहे आपल्याला. आणि त्याच्यातून काय होतं की भांडणं होणार आणि वरतून काय होतं कस्टमर म्हणतं आम्हाला बिलिंगमध्ये एवढंच दाखवलं आम्ही एवढंच देणार, आणि काय मग त्याच्यानंतर भांडणं होणार. परत भांडणं झाले की कस्टमर कंप्लेंट टाकणार आपल्या नावाची उबेरला. उबेर मग काय करणार, दहा दिवसासाठी पंधरा दिवसासाठी आपला I D बंद करणार, असं होतंय. तर लॉग इन करून आपल्याला दीड तास होऊन गेलेला आहे. तर आपण आतापर्यंत उबेरला चार ट्रिप मारलेले आहेत, त्याच्यात केले दोनशे साठ, ओलाला तीन ट्रिप मारलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण केलेले आहेत एक सेकंड एक साठ साठ एकशे वीस एकशे ऐंशी, जवळजवळ एकशे ऐंशी ह्याला केलेत ओलाला आणि दोनशे साठ रुपये आपण केलेले आहेत. कंटिन्यू भाडी मारतोय आपण, तरी पण बऱ्यापैकी भाडी कॅन्सल केली कारण पिकअप लांब, कस्टमर येत नाही, तर हा हे रिझन होतंय. तर ट्रिप केली बघा आपली. तर अठ्ठावन्न बघा आणि एकसष्ट आणि सदुसष्ट हे आजचे. एक चांगली ट्रिप गेली पण ठीक आहे. तर रॅपिडो आहे ना कंटिन्यू भाडी देत नाही मला, आणि समजा मी उबेरची घेऊन चाललो ओलाची घेऊन चाललो तेव्हा एखादी वाजते आणि ती उचलली नाही तर एक एक तास आपल्याला ट्रिप पडत नाही तर रॅपिडोच्या, मला तर पडत नाही. बघूया आता काय होतंय ते. चला छप्पन्न रुपये पुनावळे, साई सागर नगर नको, पुनावळ्यात नको, आता ट्रॅफिक असून पुनावळ्यात नाही जायचं आपल्याला.
तर काय होतंय की उबेरचे मोठे भाड्याचे भाड्याचे रेट आपल्याला परवडत नाही आणि ओलाला काय ट्रिप पडली समजा मोठी पडली तरी ॲक्सेप्ट होत नाही. रॅपिडो तुम्हाला ट्रिपच येत नाही आहे. तर त्याच्यामुळं काय होतंय की टुकू टुकू खेळावं लागतंय, म्हणजे पन्नास पन्नास असं करून एवढ्याने धंदा काय होणार. तरी पण केलाय बऱ्यापैकी, सहाशे रुपये तरी झालेले आहेत आतापर्यंत. तरी अजून बघू एक दीड म्हणजे नऊ वाजेपर्यंत ॲटलिस्ट करायचं आहे काम आपल्याला. आता पावणे आठ झालेले आहेत, एका तासात जास्तीत जास्त कमाई करायची करायची आहे. तर ट्रिप बघा कसे कसे मारलेत आपण, कसा धंदा केलेला आहे. उबेर रॅपिडो सत्त्याण्णव केलेत आणि याला तीनशे सात केलेले आहेत. ओल्याला पण केलेले आहेत बऱ्यापैकी. तर मी बऱ्याचदा काही नोटीस केलेलं आहे, मी ओला रॅपिडो आणि उबेर मारतो ना, माझा धंदा होत नाही. कसं होतं की ते ना धड ह्याच्यात ना धड त्याच्यात, आणि त्याच्यापेक्षा जर समजा एक ते एक ॲप ठेवलं, समजा ओला जरी चालवलं तरी बघा लांडेवाडी भोसरी दोनशे रुपये गेले, उचलले पण म्हणजे ॲक्सेप्ट कर केली मी, पण ती गेली दुसऱ्याला, अनदर ड्रायव्हरला. तर असं होतंय. त्यापेक्षा मग ओला जरी समजा मी केलं आणि auto clicker लावून जरी ट्रिप उचलायच्या मानल्या तरी ते परवडण्यासारखं नाही आहे. म्हणजे ट्रिप auto clicker लावलं तरी ॲक्सेप्ट होत नाही. उबेरचा पण सेमच गत आहे आजकाल auto clicker लावून पण, कारण गाड्याच एवढ्या झाल्या तर ड्रायव्हर लोक मरणाचे झालेले आहेत. कुठली बी ट्रिप येऊ द्या सोडत नाही, कुठले बी येऊ द्या, कुठल्याही ट्रॅफिकची येऊ दे, किती लांबची येऊ दे, काहीही रेट देऊ द्या, दहा रुपये देऊ द्या नाही तर अकरा रुपये देऊ द्या, ॲक्सेप्ट करणारे भरपूर आहेत. त्याच्यामुळे हे असा प्रॉब्लेम होतोय. आणि त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्यू काम करावं लागेल तरच धंदा होईल इथून पुढं. कंटिन्यू काम, माझ्यासारखं नाही सकाळी दोन तास, सकाळी तीन तास, संध्याकाळी चार तीन तास, असं नाही धंदा होणार. तर नऊ वाजलेले आहेत आणि आतापर्यंत बऱ्यापैकी ठीकठाक काम झालेलं आहे. आपण पाच वाजता आपण पावणे पाचला आलो होतो आणि चार सव्वा चार तास झालेले आहेत. पण रात्री काम करायला मजा येत नाही मित्र मित्रांनो भरपूर, कारण ट्रिपचा फ्लो कमी असतो आणि त्याच्यात मी ओला मारू का उबर मारू का रॅपिडो मारू असं झालं मला. आणि ट्रिप पण एवढा रेट कमी आहे. आता मी तीन पॉईंट आठ किलोमीटर सहासष्ट रुपये झाले ओलाला. ओला पण रेटचा काय प्रॉब्लेम आहे काय माहीत का, दाखवताना ओला काय करतं दाखवताना कमी किलोमीटरची ट्रिप आपल्याला देते आणि ओ टी पी टाकल्यावर ते डायरेक्ट त्याच्यामध्ये जवळजवळ फरक पडतो सातशे आठशे मीटरचा, एक किलोमीटरचा पण फरक पडतो. तर असं होतंय. तर ठीक आहे, जाऊ दे.
बऱ्यापैकी चार तासात काम झालेलं आहे. तुम्हाला आजच्या ब्लॉग मार्फत आपल्या तुम्हाला आयडिया होईल की किती बिझनेस होऊ शकतो संध्याकाळच्या वेळेला एक चार एक तास तुम्ही जर काम केलं तर. तर अजून एक तासभर जरी काम केलं असतं, पण इथून पुढं काय होतं की थांबावं लागतं भरपूर, कारण ट्रिपा कंटिन्यू पडत नसतं, कारण पीक आवर सगळे आपल्या घरी जाऊन जेवण करून झोपलेले, म्हणजे झोपतील आता थोड्या वेळात. तर त्याच्यामुळे सगळेजण घरी. आता हे कुठली ट्रिप पडणार, एकदम पस्तीस रुपये चाळीस रुपये या अशा ट्रिप पडतात उभ्यातून. तर ठीक आहे, उद्यापासून जरा वेगळा टाइम टेबल टाइम शेड्यूल आपण ठरवू आणि काम करू आणि एक ते एकच ॲप वापरू आणि आपलं टार्गेट कंप्लीट झाल्यावर मग दुसरं ॲप, समजा एखाद्या ठिकाणी गेलो आणि तिथून रिटर्न ट्रिपच पडली नाही आपल्याला, तर आपण दुसरे ॲप चालू करू आणि असं बिझनेस करून बघूया उद्या. साधारण उद्या काही करून आपल्याला चांगला बिझनेस करावा लागणार आहे, कारण आज दाखवतो तुम्हाला किती बिझनेस झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा इथं पाच ट्रिप मारलेले आहेत, तीनशे सात म्हणजे तीनशे आठ रुपये झालेले आहे याच्यामध्ये. ओलामध्ये बघा ट्रिपा कशा कशा मारलेल्या आहेत आता. तर हे सत्त्याण्णव रुपये आहेत, रॅपिडो तीनशे सात आहे आपलं, ओला उबेर तीनशे सात, म्हणजे सेम सेम अमाऊंट झालेली आहे. तर सातशे अकरा रुपये टोटल होते. तर सी एन जी काय आपण आज भरला नव्हता, कारण कालचा सी एन जीवर आज आपण बिझनेस केलेला आहे. तर ओके काम झालेलं आहे नऊ वाजेपर्यंत, चार एक तासात चांगलं काम झालेलं आहे. सातशे किती झालेले, हां सातशे अकरा रुपये कमवलेले आहेत आपण चार तासात. तर ठीक आहे, चला आता हे उद्या व्यवस्थित काम करू आणि निघूया आता घरी, कारण संध्याकाळी वैताग येतो मला, थांबायचं म्हणलं ना नको वाटतं. कसं जर समजा उबेरचं कसं कंटिन्यू ट्रिप पडत राहतात पडत राहतात आणि मग मारायला मजा येते, मग मी काय थांबत नाही. पण हे जर दहा मिनिटांनी एक, पंधरा मिनिटांनी एक असे जर ट्रिप वाजायला लागले तर माझा मूड जातो कामाचा, आपल्याला काही जमत नाही तसं काम करायला. चला धन्यवाद, इथपर्यंत बघितलं असेल, तुम्हाला आयडिया आली असेल संध्याकाळी चार तासात किती अर्निंग होते. व्हिडिओ आवडला, आपला ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.